नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता ढोबळी मिरची कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर याआधी तुम्ही ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. मिरची न आवडणारे सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर ही कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर इथे आपल्याला फ्रेश ताजी ढोबळी मिरची घ्यायची आहे. आता आपण ही ढोबळी मिरची एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपल्याला ही ढोबळी मिरची स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा धुवून घ्यायची आहे. आता इथे आपण ही मिरची 1-2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता इथे आपण ही मिरची कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराची मिरची कट करून घेऊ शकता. इथे मी उभ्या आकाराचे लांबट काप या मिरचीचे करून घेणार आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता यानंतर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये 1-2 ग्लास पाणी घातलेलं आहे. यावरती आपल्याला व्हेजिटेबल स्टीमर ठेवून द्यायचा आहे आणि यावरती कापून घेतलेल्या या मिरच्या या पद्धतीने पसरून घ्यायच्या आहेत. आता इथे मी या सर्व मिरच्या या स्टीमरवरती या पद्धतीने पसरून घेते.
आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 15 मिनिटांनंतर इथे आपण चेक करून पाहूयात, मिरचीला छान अशी वाफ आलेली आहे. एका सुरीच्या साहाय्याने इथे आपण हे चेक करून घेणार आहोत. आता इथे पाहू शकता तुम्ही, मिरची इथे मऊ अशी छान झालेली आहे. आता आपण हा स्टीमर साईडला काढून घेतलेला आहे. आता यानंतर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. आता इथे तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे इथे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी एक कांदा यामध्ये घातलेला आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता इथे आपला हा कांदा तेलामध्ये छान असा परतून झालेला आहे. इथे मी यामध्ये एक 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे. इथे तुम्ही हे कांदा लसूण मसाला तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2.5 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे थोडेसे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण जी मिरची वाफवून घेतली होती ती मिरची आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे मी सर्व मिरची यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथे आपण ही मिरची चांगली मिक्स करून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपल्याला ही मिरची या पद्धतीने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता मिरची चांगली मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालताना इथे आपल्याला खूप बारीक असा घालायचा नाही, थोडासा ओबडधोबड इथे आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट तयार करून घ्यायचा आहे.
आता इथे आपण 3 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातलेला आहे. एक अर्धा चमचा धना पावडर यामध्ये घातलेली आहे. एक अर्धा चमचा गरम मसाला इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी मिरची इथे आपली ही तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही ढोबळी मिरची नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.